युवकांना बेरोजगार करणाऱ्या सरकारचा, युवकांना बेरोजगार करणाऱ्या सरकारचा, युवकांना बेरोजगार करणाऱ्या सरकारचा. रोजगार दो, रोजगार दो, रोजगार दो, रोजगार दो, रोजगार दो, रोजगार दो, रोजगार दो,
हा ना ना ना, आम्ही डिग्रीवर पकोडे घेतो. मोदी सरकारच्या काळात गरम आहे ते.
कुठं पाहिजे अरे एवढे गरम नाही झाले ना थंडे पाणीच तीव्र भाऊ. बेरोजगार आहे ना आपण,
हे दाखवा, हे दाखवा.
आज पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा 75वा वाढदिवस हा अखिल भारतीय युवक काँग्रेसतर्फे संपूर्ण देशात राष्ट्रीय बेरोजगार दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे. आपल्याला माहिती आहे की जेव्हा मोदी सत्तेत आले तेव्हा त्यांनी 2 कोटी रोजगार दरवर्षी देण्याचा एक घोषणा केली होती, एक वादा केला होता. मात्र 2 कोटी तर सोडा, आपल्याला माहिती आहे बेरोजगारी किती वाढलेली आहे, बेरोजगारांच्या आत्महत्या सुरू आहेत, तरुणांना डिग्री करूनही रोजगार भेटत नाही, अतिशय हालाकीची परिस्थिती तरुणांची आहे. तर त्यानिमित्त आज राष्ट्रीय बेरोजगार दिन म्हणून आम्ही एक पकोडे तलो आंदोलन केलं आहे AMRAVATI शहर युवक काँग्रेसतर्फे. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे की आता सुप्रीम कोर्टाने एक हे दिलं की नरेंद्र मोदींची डिग्री
आज देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस, त्याच्यानिमित्त आम्ही बेरोजगार दिवस म्हणून मनवतो हरवर्षी. आज आम्हाला म्हणजे 3 वर्ष झाले आम्ही कंटिन्यू मनवत आहे. तर आम्ही पकोडे तळून आज त्याचा वाढदिवस मनवलेला आहे AMRAVATI शहर जिल्हा युवक काँग्रेसतर्फे.